मी एक एक्सक्लुझिव्ह UNIQUE प्रॉडक्ट आहे, ठीक आहे. मी start to end, prelims, mains, interview सगळं मी UNIQUEला जोडलेलं होतं. अं, मला UNIQUEला एक अ, जबरदस्त मार्गदर्शन मिळालं की कधी कुठे जाण्याची गरज नाही लागली. अं, म्हणजे भूषण देशमुख सरांचं HISTORY असेल किंवा धीरेन सरांचं इकॉनॉमिक्स असेल किंवा ना पा- पाटील सरांचं आणि प्रवीण चव्हाण सरांचं पॉलिटी असेल, तर एक असं होलिस्टिक मार्गदर्शन मिळालेलं. इंटरव्ह्यूला पण जबरदस्त मॉक इंटरव्ह्यू घेऊन त्याचा जो फीडबॅक मिळाला त्याचा you know फायदा झाला. तर म्हणजे मी एक UNIQUEचा UNIQUE प्रोडक्ट आहे असं नक्कीच मला म्हणण्यात मी काय चुकीचं नसेल. <laughs> अम, त्याच्यानंतर मी एस्पेशली आता you know, Pravin Chavan सरांचं प्रवीण चव्हाण सरांना thank you म्हणायला जे इच्छितो, कारण लाईक माझ्या मते एक जो सर्वात महत्त्वाचा व्यक्ती असतो तुमच्या जर्नीमध्ये तो असतो तुमचा मेंटर. तर मी अकॅडमीमध्ये प्रवीण चव्हाण सरांना निवडलं. बाकी सगळे पण इक्वली केपेबल आहेत, बट त्यांचा आणि माझं जे बॉन्डिंग झालं तर थ्रू आउट the journey आम्ही लाईक you know हसत रडत, त्यांनी he kept on nagging me, pushing me. First अटेम्प्टला जेव्हा क्लिअर नाही झालं तेव्हा माझा आत्तापर्यंतचा दर रिझल्ट जो प्रिलिम्सचा असो, मेन्सचा असो, इंटरचा असो, त्यांनी मला फोन करून सांगितलं. यावेळेस जो फायनल रिझल्ट लागला तो मी त्यांना फोन करून सांगितलं. तर त्याच्याहून जास्ती सुखाची बाब काही काही नसते.